आपण उत्तर दिलं की मग खरं युद्ध चालू होईल.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी पुढे येते की चार्टर्ड अकाउंटन्सी CAची परीक्षा पुढे ढकलण्याची घोषणा झालेली आहे. भारत पाकमधल्या तणावामुळे ही घोषणा करण्यात आली आहे. भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ICAIनं CAची चार्टर्ड अकाउंटन्सी परीक्षा पुढे ढकलण्याची घोषणा केलेली आहे. ICAI देशातल्या 12 शहरांमध्ये CAसाठी परीक्षा घेणार होती. चंदीगड, भुज, जम्मू, श्रीनगर, अमृतसर, भटिंडा, जालंधर, लुधियाना, पठाणकोट, बिकानेर, जोधपूर आणि श्रीगंगानगर या शहरांमध्ये होणार असलेली चार्टर्ड अकाउंटन्सी CAची फायनल एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली आहे. परीक्षेचं नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होईल. तूर्तास ICAIकडून ही माहिती देण्यात आली आहे की चार्टर्ड अकाउंटंटची ही परीक्षा होणार होती, ती पुढे ढकलण्यात आली आहे. माझे सहकारी चंद्रकांत शिंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, काय अपडेट्स आहेत?
ह्या बातमीसोबतच म्हणजे ह्या बातमीवर जाण्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची बातमी येते की IPLचे सामने रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या भारत पाकिस्तान युद्धाचा परिणाम IPLवर झालेला आहे. त्याच्याप्रमाणे Indian Institute of Chartered Accounts ICAIने देशातल्या तणावपूर्ण सुरक्षा परिस्थितीमुळे CA final intermediate आणि पोस्ट क्वालिफिकेशन कोर्स या परीक्षांचे पेपर पुढे ढकलले. ही परीक्षा 9 मे 2025 ते 14 मे 2025 दरम्यान होणार होती. तर ही परीक्षा पुढे ढकलल्यामुळे नवीन तारखा ज्या आहेत त्या लवकरच जाहीर करण्यात येतील आणि त्या वेबसाईटवर जाहीर केल्या जाणार आहेत.
बरं
तर ICAIने विद्यार्थी आणि पालकांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे आणि नवीन तारखांसाठी त्यांनी सतत ACIची वेबसाईट सतत पाहत राहावी असं निवेदनात म्हटलंय. आशुतोष सर.
बर बर, धन्यवाद चंद्रकांत या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी येते महाराष्ट्रातून. भारत पाक जे संबंध ताणले गेले आहेत, युद्ध.